नमस्कार फ्रेंड, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी पौष्टिक असं चिकन सूप आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये मस्त असं चिकन सूप आपल्याला बघायचं आहे, कसं बनवायचं तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी गरमागरम असं पौष्टिक असं सूप कसं बनवायचं ते. तर व्हिडिओला उशीर न करता चला तर मग आपण बघू कसं चिकन सूप बनवायचं ते. फुटाण्याची डाळ, लवंग भाजून घेणे, आता भाजलेली आहे. फुटाण्याची डाळ व काळी मिरी हे वाटून घेतलेली आहे. फुटाण्याच्या डाळीचं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे व त्याच बाउलमध्ये 1-1.5 इंच आलं, लसणाच्या 10-12 पाकळ्या, व कोथिंबीर घेणार आहे. ह्या सर्वाचं वाटण करून घ्यायचं पेस्ट बनवून. तर चिकनचं सूप बनवण्यासाठी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. फोडणीसाठी तूप, आलं लसणाची ही पेस्ट करून घेतली. आता कांदा, कांदापात घालायची, माझ्याकडे कांदापात एवढी नाही आहे, कांदापातने छान होतं, पण मी थोडासा कांदा घेतलेला आहे, उगवलेला होता तो. या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि ही काळी मिरी आणि चण्याची डाळ याची पावडर करून घेतलेली आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर आपला गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमच तूप घालणार आहे फोडणीसाठी आणि अगदी थोडंसं अर्धा चमच तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे, तूप वगैरे वितळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. त्यानंतर इथे मी 3 मिरच्या घेतल्या होत्या, त्या घालून घेत आहे. तुम्हाला कसं तिखट हवं तसं तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी इथं आलं आणि लसूण व कोथिंबीर याची पेस्ट घालून घेणार आहे. चांगली परतवून घ्यायची.
तर हे सूप लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना पिण्यासाठी छान आहे. मटन सूप तुम्ही असं करू शकता किंवा चिकन सूप करू शकता. अगदी ज्यांना काही पथ्य आहे, मसालेदार वगैरे जास्त खायचं नाही, त्यांच्यासाठी हे छान आहे. म्हणजे आजारी माणसासाठी पण हे सूप खूप छान आहे, हेल्दी आहे. तर इथे ही आलं लसणाची पेस्ट व कांदा चांगला भाजलेला आहे. आता आपण हे सॉफ्ट पीस जे घेतले होते चिकनचे ते टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर इथे हे चिकन टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. मी इथे खड्या मिठाचा वापर करत आहे, तुम्ही बारीक मीठही वापरू शकता. आणि हे चांगलं आपण एकजीव करून घेणार आहे, म्हणजे एकसारखं परतवून घेणार आहे. तर हे मंद आचेवरती आपल्याला झाकण ठेवून 2-3 मिनटं ठेवून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर हे इथं छान असं शिजलेलं आहे मिठामध्ये. आता थोडीशी कांदा पात होती ती घालणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर ही जी काळी मिरी व फुटाण्याच्या डाळीची पावडर केली होती ती टाकणार आहे. ब्लॅक पेपरचा कसा सूपला वास छान येतो, असं फ्लेवर थोडा छान येतो. आणि ह्या फुटाण्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालेल. मी इथं कॉर्नफ्लॉवर टाकते नेहमी, पण आज टाकलेला नाही आहे. फुटाण्याच्या डाळीचं कसं हेल्दी आहे त्यामुळे. आणि हे चांगलं आपण परतवून घेणार आहोत. तर इथे एका टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे गरम करून. ते गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. ते मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी घालणार आहे. तर याला आपण 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. म्हणजे जो अर्क आहे चिकनचा तो त्या सूपमध्ये पण उतरेल चांगला आणि खायलाही छान सॉफ्ट असं छान लागेल आपल्याला चिकन बॉइल्ड.
आता हा कुकर थंड करून घेतलेला आहे. आपण आता याला खोलणार आहोत. बघू शकता इथे हे सूप आता रेडी झालेलं आहे. बघू शकता एकदम गरमागरम वाफाळलेलं सूप आपलं तयार आहे.
तर तुम्हीही नक्की ट्राय करा हे सूप व कसे झाले आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की तुम्हालाही आवडेल. धन्यवाद.